नमस्कार.
तर आता तुमची
तर आज मी आले आहे माझ्या मोठ्या जाऊबाई संगीताताई यांच्या घरी. आज सुवासिनींचा कार्यक्रम आहे. तर संगीताताईंची पूजा चालू होती, मी गेले त्यावेळेस ओटी वगैरे भरणं देवीचं, आणि खूप सुंदर अशी सजावट त्यांनी केलेली आहे. ही तुळजापूरचे आईची मूर्ती आहे. खूप सुंदर अशी तिन्ही देवींची सजावट केलेली आहे. तर ही आहे कोल्हापूरची महालक्ष्मी आणि ह्या आहेत मांढऱ्याच्या काळूबाई. तर अशी छान अशी देवींची त्यांनी आरास केलेली आहे.
कमळ छान बनवले.
तर नवरात्र म्हणजे ही महिलांसाठी उत्सवाची आणि उत्साहाची पर्वणीच असते. तर खूप सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण असतं नवरात्रीत आणि त्यांची ही आरास पाहून तर अगदी मन प्रसन्न होतं. तर त्यांना थोडीशी मदत करावी स्वयंपाकात म्हणून मी आले. आज मला सुट्टी असल्यामुळं रविवारी, तर मी हा व्हिडिओ काढला देवींचा, कारण ज्यावेळेस आपण असं नवरात्रीत असे देवींचं दर्शन घेतो तर आपल्याला एक प्रकारची नवीन ऊर्जा मिळते. अशी ही कमळात महालक्ष्मी त्यांनी ठेवलेली आहे आणि अगदी बारीक सारीक डेकोरेशन, अगदी पैंजणापासून बांगड्यांपासून सगळं त्यांनी देवीला घातलेलं आहे, अलंकार सगळे, आणि खूप सुशोभित अशी केलेली आहे देवींच्या मूर्ती. एरवी असे पूजेत असणारे नुसते टाक असे गौरीसारखे सजवून त्यांनी उभे केले आहेत. एकदम प्रसन्न असं वातावरण नवरात्रीत असतं आणि एक प्रकारचा उत्साह सर्व स्त्रियांच्या मनात संचारलेला असतो. देवीची आरास, उपास तापास, पूजा अर्चा यात 9 दिवस कसे जातात हे कळत पण नाही. आणि आमच्याकडे प्रत्येक दिवशी एकीकडे अशा उपवासाच्या सुवासिनी असतात, त्यासाठी आम्ही सगळ्या एकत्र जमतो. आता मी आलेले आहे, आता हळूहळू एक एक जणी येतीलच. तर त्यानंतर सगळ्या महिला आमच्या आता यायला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांनी आम्ही आरती केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची मोठी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
आरती
जय देव जय देवी सुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
आता सगळ्या
जय देव जय देव. मुनी पाहता तुझ नाही, चारी समले परंतु न बोलवे काही, साई विधान करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी विकासा, देशापासून सोडी थोडी भवपाश पासुनी, घटस्थापना ती करुणी हो, मूल मंत्र जप करुणी हो, रक्षक हो, ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. द्वितीयेचे दिवशी अंबे 64 योगिनी हो, सकाळमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवट बांगी शेंदूर भरोनी हो, उदो कारे गर्जती काय चामुंडा म्हणूनी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो, कंठीची बा माता माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, उपासका पाहसी प्रसन्न अंतःकरणी हो, पूर्ण कृपे जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रते उपांगलीला.
सेंद्रिय स्वा बुद्ध्यात्मनामा भक्ती सभा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आई राजा उधे उधे दैचा वेळकोट मातेचा जय. चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. सदानंदाचा येळकोट, नाथ साहेबांचा चांग भले. आता आरती झालेली आहे आणि आम्ही सगळे सुवासिनींसाठी ताटं करत आहोत सगळेजण मिळून. तसे सगळे एकमेकांना मदत करतात. तर यांनी उपवासामध्ये नेहमीचेच आपले ते वरईची भाकरी, बटाटा, आमटी,
हे अजून कोण यायचं राहिले?
खीर आणि सॅलड वगैरे असं छान बेत केलेला आहे.
शारदाबाई, रत्नाबाई.
तर एवढं छान छान आमच्याकडे फराळ बनवतात प्रत्येक बायका की अगदी उपवास असलेलं जाणवतच नाही. असं आम्ही छान सगळ्यांनी एकत्र मिळून नंतर फराळ केला. थोड्या गप्पा झाल्या सगळ्यांच्या आणि नंतर जे ते आपापल्या कामासाठी मग जातात. पण नवरात्रीचा हा असा उत्सव आम्ही आमच्या पद्धतीने गावाकडे साजरा करतो. तर तुमच्याकडे नवरात्रीला कशा पद्धती आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा हा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.